नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महायुती सरकारचे अतिरिक्त अर्थसंकल्प सादर. अर्थसंकल्पामध्ये अनेक योजनांची घोषणा. सरकारच्या घोषणाची विरोधकांकडून सडकून टीका. बेकायदेशीर सरकारचा नुसत्या घोषणेवर भर, अंमलबजावणी मात्र शून्य. खासदार omrajenibalkal यांची प्रतिक्रिया. सरकारची घोषणा फसवी, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर स्मिता शहापूरकर. पराभव दिसत असल्याने जनतेला गाजर दाखवले, राष्ट्रवादीचे राहुल बनसोडे यांची प्रतिक्रिया. महायुती सरकारनं जाहीर केलेल्या योजना जुमलाबाजी, काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे.
आहे आणि या निवडणुकीमध्ये अशा फसवणूक करणाऱ्या अर्थसंकल्पाचं योग्य उत्तर लोक या सरकारला देतील याची माझी खात्री आहे.
हे ज्या घोषणा केलेल्या आहेत अर्थसंकल्पामध्ये, ह्या घोषणा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निवडणुका डोळ्यावर ठेवून केलेल्या दिसून येत आहेत. म्हणजे हे स्पष्ट जनतेला माहित आहे की हे गाजर आहे.
म्हणजे हे अमित शहा साहेबांच्या जुमल्यासारखाच हा एक प्रकार असावा असं एक माझं मत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 27 फेब्रुवारी रोजी चालू आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये वारीतल्या मुख्य पालख्यांतील दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये, निर्मल वारीसाठी 36 कोटींचा निधी, 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येकी दरमहा 1,500 रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा यांसह विविध योजनांची घोषणा करण्यात आली आहे. महायुती सरकारनं केलेल्या घोषणांवर विरोधकांनी टीका केली असून लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याने आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फसव्या घोषणा करण्यात आल्याची टीका केली आहे. हे सरकारच बेकायदेशीर आहे, त्यामुळे त्यांनी कितीही घोषणा केल्या तरी जनतेला त्यावर विश्वासच बसत नाही. सध्याचं सरकार हे सर्व पातळीवर अपयशी ठरलं आहे. यामुळे जनतेनं यांना लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव केला, याचा धक्का बसल्यानं आता सरकारला लोककल्याणाच्या योजना राबविण्याचे शहाणपण सुचलं आहे. पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा लोकप्रिय घोषणेचा अर्थ जनतेला चांगला कळतो. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन केलेलं पाप धुण्याचीही संधी या सरकारनं घालवली, अशी प्रतिक्रिया खासदार omrajenibalkal यांनी व्यक्त केली आहे. तर काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर स्मिता शहापूरकर, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, काँग्रेसचे परंडा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे यांनी राज्य सरकारनं जाहीर केलेल्या योजनांवर प्रतिक्रिया देऊन टीका केली आहे. पहा संपूर्ण रिपोर्ट.
maharashtra शासनाचा 2024-25चा अर्थसंकल्प पाहिला.
हा अर्थसंकल्प म्हणजे अतिशय सुमार दर्जाचा आणि लोकांची तद्दन भलामण करणारा आणि लांगुल चालन करणारा अर्थसंकल्प आहे असं माझं मत आहे. या अर्थसंकल्पामध्ये तसं पाहिलं तर लोकांसाठी काहीच नाही, विकासासाठी काहीही नाही. लोकांना नुसतं मदत केल्याचा आव आणलेला आहे, शेतकऱ्यांना, महिलांना मदत केल्याचा आव आणण्यात आलेला आहे. परंतु प्रत्यक्षात अशा प्रकारची जी मदत असते, अशा प्रकारची जी तरतूद असते, सवलत असते, ती येत्या 3 महिन्यामध्ये लोकांपर्यंत कशी पोचेल हा प्रश्न मला पडलेला आहे. तशा त्या योजना लोकांपर्यंत सहसा पोचतच नाहीत. म्हणून हे प्रश्न मुळातून संपले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका सरकारची असायला हवी. तशी भूमिका काही या सरकारची या संकल्पामध्ये दिसून येत नाही. उदाहरणच घ्यायचं झालं तर महिलांसाठी जे लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे, ही या योजनेचा फायदा गरीब, गरजू, परित्यक्ता, विधवा अशा महिलांना मिळेल असं सरकार म्हणतं आहे आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड असायला पाहिजे ही अट घालण्यात आलेली आहे. आता मुळात रेशन कार्डच सध्या कुठे कोणाला मिळत नाही. अशा पीडित आणि वंचित महिलांकडे तर रेशन कार्ड नसतंच असा अनुभव आहे आणि त्यातल्या त्यात ते पिवळं रेशन कार्ड द्यायचं सरकारने आजकाल बंदच करून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणती लाडकी बहीण ह्या सरकारची ही योजना मिळवणार आहे हे काय कळत नाही. त्याचबरोबर दुसरं म्हणजे गॅस सिलेंडरची जी योजना आणलेली आहे की 3 सिलेंडर्स मोफत देणार. आता ह्या मोदी सरकारच्या उज्ज्वला योजनेने कशी फसवणूक झालेली आहे ती लोकांना चांगलं माहिती झाली. लोकांना सगळं कळून चुकलेलं आहे की हे नुसत्या घोषणा असतात आणि त्या कागदी घोषणा असतात आणि त्या काही आपल्यापर्यंत पोचत नाहीत आणि त्याचा आपल्याला कसल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते गॅस सिलेंडरच्या बाबतीतसुद्धा लोक ही फसवणूकच करणारा अर्थसंकल्प आहे असं वाटतं. शेतकऱ्यांनाही मदत केल्याचा नुसता आव आलेला आहे, परंतु शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे तो नुसतं मदत करून भागणार नाही. मुळात शेतीचे प्रश्न सोडवण्याची भूमिका सरकारची असायला हवी. आणि बेरोजगारीमुळे, महागाईमुळे, महागडं शिक्षण आहे, महागडे आरोग्यसेवा आहे, हे सगळं होऊन जे बसलेलं आहे त्याच्यामुळे लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं भविष्य अंधकारमय झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणीबरोबरच लाडके भाऊसुद्धा खूप त्रस्त आहेत आणि त्या सगळ्यांचंच भविष्य अंधकारात असल्यामुळे आपलं पुढे काय होणार हे लोकांना काही कळत नाही आहे. आणि ह्यावरती उत्तर म्हणजे नुसती थातूरमातूर मदत नव्हे तर ह्याच्यावरती संपूर्ण तो मुळातनं तो प्रश्न सोडवला गेला पाहिजे, तशी भूमिका सरकारची असायला हवी. ती या अर्थसंकल्पात काही दिसत नाही. याचं कारण असं की येत्या 3 महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि ह्या विधानसभेच्या निवडणुका आपण अशा प्रकारचा अर्थसंकल्प देऊन अशा प्रकारच्या घोषणा करून आपण जिंकू असं या सरकारला वाटतं आहे. पण जनता ह्या सरकारला चांगलं ओळखून आहे आणि या निवडणुकीमध्ये अशा फसवणूक करणाऱ्या अर्थसंकल्पाचं योग्य उत्तर लोक या सरकारला देतील याची माझी खात्री आहे.
काल महायुती सरकारने जो अतिरिक्त अर्थसंकल्प घोषित केला त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी अतिशय चांगली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. चादर लगे फटणे, खैरात लगे बटणे अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प म्हणायला हरकत नाही. राज्यातील जनतेला माहित आहे की हे सरकार अतिशय फसवं सरकार आहे. या सरकारनं मागील 2.5 वर्षापासून अनेक घोषणा केल्या, परंतु त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेल्या दिसून येत नाहीत आणि म्हणून याचा फटका यांना महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेला आहे. हे ज्या घोषणा केलेल्या आहेत अर्थसंकल्पामध्ये, ह्या घोषणा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निवडणुका डोळ्यावर ठेवून केलेल्या दिसून येत आहेत. म्हणजे हे स्पष्ट जनतेला माहित आहे की हे गाजर आहे आणि या गाजरला महाराष्ट्रातील जनता फसणार नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे महायुतीचं सरकार निश्चितच हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
खरं तर आज pujyanagri या वृत्तपत्राने कालचा जो झालेला अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पाविषयी काही मत व्यक्त करण्यासाठी आम्हाला सुचवलं, त्यामुळं सर्वप्रथम मी pujyanagri वृत्तपत्राचे आणि न्यूज चॅनलचे मी आभार मानतो. हा जो अर्थसंकल्प जो घोषित केला आहे तो केवळ विधानसभेचं इलेक्शन जे आहे ते डोळ्यासमोर ठेवून घोषित केला अर्थसंकल्प आहे हे निदर्शनास येत आहे. साधारणतः 2014 पासून भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार होतं, त्यावेळेस पासून आतापर्यंत 10 वर्षाच्या काळामध्ये मध्यंतरीचा काल जर कालखंड 2.5 वर्षाचा सोडला महाविकास आघाडीच्या सरकारचा, तर 7.5 वर्षाचा जो त्यांनी काळ उपभोगला त्या 7.5 वर्षाच्या काळामध्ये कधीही त्यांना शेतकऱ्याची किंवा आम जनतेची काळजी वाटली नाही. साधारणतः 2 महिन्याच्या आतमध्ये विधानसभेचं इलेक्शन लागू होईल आणि आचारसंहिता लागू होईल, त्या अनुषंगाने फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प घोषित केला हे निदर्शनास येत आहे. अर्थसंकल्पातील मुद्दे जर बघितले आपण तर जे त्यांनी घोषणा केलीत त्याची अंमलबजावणीच होऊ शकत नाही असे एवढ्या वेळेत त्यांनी ते अर्थसंकल्पातील मुद्दे त्यांनी सुचवलेत. त्याचं कारण म्हणजे 2 महिन्याच्या आतमध्ये त्यांना ते सगळं देऊ शकत नाहीत. फक्त घोषणा करायची आणि जे विधानसभेचं जे लोकांचा कल आहे त्यांच्याकडनं वाढवून घ्यायचा. यापूर्वी आपण 2014 मध्ये जर पाहिलं तर 15 लाख रुपये आपण सामान्य जनतेच्या अकाउंटवर टाकू असं त्यांनी आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर अमित शहा साहेबांना पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी म्हणले हे वो तो जुमला था, म्हणजे हे अमित शहा साहेबांच्या जुमल्यासारखाच हा एक प्रकार असावा असं एक माझं मत आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.